तर आमच्या माऊताईला पण खायचा आहे लाडू, ती पण आता इथं बसलेली आहे लाडू खायला, तर तिला पण देणार आहोत. तर लाडू बांधून घेते.
तीन दिन दिवाळी गाय म्हशी ववाळी गाय म्हशी कोणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या.
कार्तिक पौर्णिमेनंतर कार्तिक स्नान सुरू झालेले असते. तर आपण रोज सकाळीच आवरून आणि देवपूजा करत असतो. घराच्या पाठीमागं इथं पपईचं झाड होतं, तर पपईच्या झाडामुळे ना खिडकीतून अजिबात प्रकाश आत येत नव्हता. तर ते झाड जेव्हा तोडलं ना तर मस्त असा प्रकाश खिडकीतून आत आलाय. तर आज करायचा आहे नाश्त्यासाठी छान असा उपमा आणि चहा ठेवला. लागल्या सुट्ट्या यांना, आहे का नाही? हम्म हम्म हात पुरलं का तुझा? अरे वा. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर दिवाळीच्या पाच दिवसामध्ये आपण अभ्यंग स्नान करत असतो. तर इथं सकाळीच रांगोळी, तुळशीला दिवा, देवपूजा हे सर्व आपण करून घेत असतो. तर सकाळी सकाळी ना खूप सुंदर अशी परसबाग फुलते आणि इथं बादलीमध्ये चार बिया मी लावलेल्या आहेत भेंडीच्या आणि खूप सुंदर अशा उगवल्यात, एकदम टरारून अशा उगवलेल्या आहेत. आणि इकडं लावलेल्या आहे खिऱ्याच्या बिया, तर त्यासुद्धा मस्त अशा तरारून उगवल्यात.
माझी बॉडी कशी झाली?
खूपच मोठी. तर इथं ऋषांगला मोती साबण दिसल्यावर त्याला जाहिरात आठवली आणि त्यालाही ती जाहिरात करायची होती. तर तो विचारत होता कशी आहे जाहिरात ती.
उठा उठा दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली.
अरे वा, उठा उठा दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली.
आता काढून करतो.
तर ज्योतीने इथं छान गरम गरम असा उपमा केलेला होता नाश्त्यासाठी. तर सर्वांनी आता मस्त असा नाश्ता करून घेतलाय. आणि आता आपण आज बदलणार आहोत हे अनारशाच्या तांदळातलं पाणी. तर आज आहे तिसरा दिवस आणि सर्व पाणी आपण आता हे बदलून आणि ताजं पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर अनारशातलं पाणी बदललं ना तर आंबट असा वास किंवा घाण असा वास अनारशाचा येत नाही आणि खूप खुसखुशीत असे अनारसे आपले तयार होतात. तर आता आपण करणार आहोत चकलीच्या भाजणीच्या पदार्थांची तयारी. तर सर्व तांदूळ, डाळी हे सर्व आपल्याला धुवून घ्यायचे आहे आणि हे सर्व प्रमाणासहित कुंकू टिकली किचन या चॅनलवर आणि शेतमळाच्या शॉर्टमध्ये पण मी तुम्हाला पूर्ण अशी माहिती दिलेली आहे. तर आपल्याला हे किती प्रमाणात घ्यायचं आहे, डाळी, तांदूळ आणि सर्व काही. तर मस्त असा इथं फॅनच्या हवेला सुकायला टाकलेले आहेत हे सर्व जिन्नस. तर आपल्याला मस्त असे आता सुकवून घ्यायचे आहेत हे जिन्नस आणि मग आपण करणार आहोत चकली भाजणी तयार. तर चला आता स्वयंपाक करते.
मैत्रिणींनो, आज आपण आहे ना चकली भाजणी करणार आहोत. तर आता ही सर्व मी तुम्हाला ना सविस्तर दाखवणार आहे, पण कुंकू टिकली किचन या चॅनलवर शॉर्टमध्ये तुम्हाला आहे ना पूर्ण चकली भाजणीची जे माप आहे ना ते सर्व मी सांगणार आहे. तर आता आपण व्हिडिओला केलेली आहे सुरुवात आणि आता स्वयंपाक चालू आहे. मस्त अशी काळी भाजी करून घेतली गवारीच्या शेंगाची, तर आम्हाला खूप आवडते. आणि आता गरम गरम अशा पोळ्या करते आणि अकरा वाजलेले आहेत. अकरा वाजता आहे ना खूप भूक लागते आणि अकरा वाजता जेवण झाल्यावर आहे ना आपल्याला आता करायची आहे सुरुवात हळूहळू दिवाळीच्या पदार्थ. तर जेवण झाल्यानंतर आपल्याला चकलीची भाजणी करायची आहे. तर आता सर्व आपण आहे ना डाळी तांदूळ ते सर्व आहे ना धुवून वाळायला टाकले सुकायला. तर ते सुकल्यानंतर आपण मस्त असं चकलीची भाजणी भाजून घेणार आहोत. तर आता जेवण करतो मस्त. मौताई गेली का? आमच्या मौताईचं पण चाललंय, तिला पण भूक लागली. <laughs> चपात्या करून घेते आता. तर आपले हे सगळे जिन्नस छान असे सुकलेले आहेत. तर आपल्याला हे सर्व जिन्नस सावलीतच मस्त असे सुकून वाळवून घ्यायचे आहेत. तर आता आपण लोखंडाची कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि सगळे आता हे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मस्त असे. तर खमंग असे भाजून घ्यायचे, पण त्याला म्हणजे लागले नाही पाहिजे ते जिन्नस, असे पद्धतीने भाजून घ्यायचे.
तर दिवाळी आलेली आहे अगदी जवळच आणि त्यानिमित्ताने आपण खूप सारे फराळी पदार्थ बनवत असतो. तर आज आपण करणार आहोत चकलीची भाजणी. तर आज फक्त भाजणी करून ठेवतोय आपण, म्हणजे ही पूर्वतयारी करतोय आणि आपल्याला जेव्हा कधी चकली बनवायची तेव्हा आपण भाजणीचं पीठ घेऊन लगेच इन्स्टंट अशी चकली बनवू शकतो. तर म्हणून आधीच ही भाजणी करू शकतो, करून ठेवणार आहोत. तर हे जे पदार्थ आहेत ते किती घेतलेत, काय घेतलेत, हे सर्व डिटेल व्हिडिओ तुम्हाला कुंकू टिकली किचन या चॅनलवर पाहायला मिळेल. तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जरूर बघा की प्रमाणा प्रमाण कसं घेतलेलं आहे आणि आपल्याला कृती कशी आहे हे सर्व तुम्हाला त्या चॅनलवर पाहायला भेटेल. तर कुंकू टिकली किचन या चॅनलवर नक्की जाऊन बघा. तर आता हे सर्व काही पदार्थ आहेत ते आता आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचे. या ठिकाणी तांदूळ पण भाजून घेतलाय. तर हरभऱ्याची डाळ, त्यानंतर पोहे, साबुदाणा, उडीद डाळ आणि मूग डाळ एकत्र धुवून वाळून घेतलेली आहेत. धने आणि जिरे हे सर्व आपल्याला मंद आचेवर छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे.
तर वर्षातला दिवाळीचा एवढा मोठा सण असतो आणि आपण चकली भाजणी किंवा अनारशाचं जे पीठ आहे तर ते आपण मॉलमधून किंवा दुकानातून विकत आणायचं, तर याची काय गॅरंटी असते आपल्याला. तर त्यामुळं अशा पद्धतीने घरच्या घरी आपण चकली भाजणी, अनारशाचं पीठ हे सर्व करून आपल्या लेकरा बाळांना घालू शकता. तर हे याची गॅरंटी आपण तर देऊ शकतो ना. बाहेर मारा बाळा, सगळ्याला मारा.
दिन दिन दिवाळी गाय म्हशी ववाळी गाय म्हशी कोणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या. दिन दिन दिवाळी गाय म्हशी ववाळी गाय म्हशी कोणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या.
अरे वा.
देवा दिन दिन दिवाळी गाय म्हशी वाळी गाय म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या दिवाळीच्या दिवशी ग दिवशी ग आंघोळी लवकर करा.
तर ऋषांगने आणि ज्योतीने मस्त अशी सर्व चकलीची भाजणी भाजून घेतलेली आहे. दिवाळीचं वसुबारसचं गाणं म्हणता म्हणता तर छान भाजली चकली, चकलीची भाजणी.
तर आज दिवसभर आम्ही एक किलोची चकलीची भाजणी केली आणि हे रव्याचे लाडू केले. तर आमच्या माऊताईला पण खायचा आहे लाडू, ती पण आता इथं बसलेली आहे लाडू खायला, तर तिला पण देणार आहोत. तर लाडू बांधून घेते. आणि व्हिडिओ कसा वाटला दिवसभराचा हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या लाडूची रेसिपी कुंकू टिकली किचन या चॅनलवर नक्की पहा. खूप सुंदर असे लाडू झालेले आहेत, एकदम हाताने पटकन फुटतील असे मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर नक्कीच कुंकू टिकली किचन या चॅनलवर रेसिपी जाऊन पहा. तर खूप छान असे लाडू, बिना पाकातले लाडू.
तर चला तर मैत्रिणींनो, आता रोज भेटूया अशाच नवीन आणि छानशा रेसिपी बरोबर. तर रोजच्या रोज आपण जे किचनमध्ये करणार आहोत तर त्या सर्व रेसिपी आपल्याला मी दाखवणार आहे.